हॅलो हॅलो एस पी साहेब नाशिक बोलताय काय झालं माहिती का मालेगाव त्या लहान झाला त्याच्यामुळे महाराष्ट्राचं पूर्ण वात वातावरण खराब झालेलं आहे तर माझी अशी इच्छा आहे साहेब म्हणजे बघा तुम्ही काही करू शकता तर डायरेक्ट ठोकून टाकून टाकलं तर काय फरक पडतो आपल्याला ठा नाही ना आपल्याला कायद्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही आणि जे काय कायदा आहेत त्याच्या थोडासा आपल्याला मान्य करावा लागतं नाही कायदा जनतेसाठी मारून टाकले तर कोण कोणते आम्ही सगळी जनता तुमच्या सोबत सिंगाम झाडून पाहू पुढच्या पुढे पुन्हा जनता मारायची साहेब तो फार मी सांगतो पण झोपलेलं नाही साहेब मी आजच्या माझ्या अंगोर काटे येतो तुमच्या काहीतरी करता येईल ना साहेब कुठेतरी त्याला काय करा त्याला दहा मिनिटं सोडा पळू द्या आणि ठोकून टाका चालेल तुमची भावना मी समजू शकतो पण फक्त मला तर कायदे प्रमाणे चालावं लागतं सर मी तर तुमच्या जागेवर शंभर टक्के मारून टाकला असतं मी ठीक आहे करू कोय ना आपण या चर्चा नाही ठीक आहे ना नाही तसं बी आम्ही कोर्टा येणारच आहे ना, ना।, ना। ओके त्याला त्याच तसं बी त्याला जीवन जीवन राहून तो तसं बी त्याला मारून टाकतील लोक सुटल्यावर कारण की फार अवघड विषय आहे त्याचा नाही नाही आपण त्याला फाशी देऊ शंभर टक्के फाशी साठी प्रयत्न करू ओके ओके थँक्यू सर ओके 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 हॅलो भाऊ कांदे साहेब बोलताना हो। साहेब नमस्कार बोलतो। ना हो। मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतो काय पाटील साहेब बोला म्हणलं तुमच्याकडे भाऊ असं आहे की हा जे मालेगावचा जे प्रकरण त्या लहान बालिकेवर जे म्हणजे जाऊन आलो डोंगराळ भागात जाऊन आलो त्यांच्या कुटुंबाला भेटलो आणि त्या मुलाला तो जो खैरनार नावाचा मुलगा त्याला आपण शिक्षा करा आणि फास्ट ट्रॅक मध्ये ते चालवा आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी विनंती केली शिंदे साहेबांशी बोललो आणि आम्ही आता उद्या पत्र देतोय की फास्ट ट्रॅक चालून त्याला एखादा चांगला उज्ज्वल निकम सारखा सरकारी वकील का विषय काय झाला आणि त्याला वकील मिळालं नाही पाहिजे एक लक्षात ठेवा नाही नाही आम्ही आता ना उद्या पण भेटतो वकिलांना वकिलांचा जो आहे मी असोशियन काउन्सिल मी एसपी ना म्हणलं डायरेक्ट उडून टाकावलं भाऊ पुढच्या पुढं आणि एसपी काय कायदा नाही भाऊ नाही त्रास भाऊ काय माहिती विचार करा भाऊ अगर एसपी वाटे रमेश भाऊ मला सांगा भाऊ एसपी जरी असता समजा आणि एसपीच्या मुलीवर असं होत असं तर एसपी त्याच्या डग्या टोक्यात दगड घातला नसता का प्रश्नच नाही प्रश्न तरी गावकरी आमच्या का म्हणून नाही नाही भाऊ आपला बघा काय झालं माहिती कायदा कायदा थोडा सुस्त पडलेला आहे मी बरोबर चार्ज करतो सर तुम्हाला एक आठ दिवसामध्ये फीडबॅक मी तुमच्याच मागे लागणार आहे उचलत नाही कोण ते आपले ते भुसे साहेब नाही मी आहे तुमचा माणूस मित्र आहे भाऊ आहे काय भाऊ न्याय भेटायला पाहिजे बाकी काय गेले आपल्याला पूर्ण महाराष्ट्र हळाला बरं का विषयावर नाही हळाला म्हणजे आपल्याला मुली आहे तीन वर्ष अरे बापरे तीन वर्ष म्हणजे मी तर मारून टाकलं मला पत्र पागळ सारखं झालं भाऊ माहिती मी मी तर मारून टाकला त्याला आपल्या ओळखीचे भाईदा असलो आतमध्ये गेम करून टाकन त्याचा बघतोय आता मी काय सगळी उद्या करून भाऊ आपल्या असते ना काही गुन्हेगार झा मारून टाका भाऊ पुढच्या पुढे ओके ओके